उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यासह शिवसेनेपासून एक मोठा गट वेगळा झाला तेव्हा ठाकरे ब्रँड संपल्याची चर्चा झाली होती. शिंदे यांना शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह मिळाले. यामुळे उद्धव ठाकरेंच्या गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा पक्ष स्थापन करावा लागला. नंतर निवडणूक आयोगाने पक्षाला मशाल निवडणूक चिन्ह वाटप केले. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या धनुष्यबाण या निवडणूक चिन्हावरती सर्वोच्च न्यायालयात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात भाषण करताना करताना उद्धव ठाकरे यांना सत्तेत येण्याचे आवाहन केले होते. त्यापाठोपाठ आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतात असे सूचक विधान केल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी एकीकडे भाषेचा वाद सुरू असताना दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका व्यासपीठावर आल्यानंतर दोन्ही भाऊ निवडणुकींच्या राजकारणात हातमिळवणी करतील अशी चर्चा आहे. असे झाल्यास महाराष्ट्रात समीकरण बिघडण्याची शक्यता आहे. या सर्वांमध्ये महाराष्ट्र सं सरकारमधील मंत्री आणि शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते प्रताप सरनाईक यांचे एक विधान प्रसिद्धीच्या झोतात आले आहेत. धाराशिव येथे एक थेट भेट देताना त्यांनी सांगितले की ठाकरे ब्रँड मुंबईत संपणार नाही. सरनाईक हे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. धाराशिव जिल्ह्यात सरनाईक म्हणाले की ठाकरे म्हणजे फक्त शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे नाहीत, तर त्यात मनसे प्रमुख राज ठाकरे आणि संपूर्ण ठाकरे कुटुंबाचा समावेश आहे. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक रविवारी वृक्षारोपण मोहिमेच्या संदर्भात धाराशिवला पोहोचले होते. तिथे पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले की ठाकरे ब्रँड अजूनही कायम आहेत. सरनाईक यांचे हे विधान अशा वेळी आले आहे जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे चर्चेचा विषय आहेत. तुमच्याकडे गेलेले आमदार खासदार जरी उद्धव ठाकरेंना सोडून गेले असले तरी, सत्तेमध्ये सामील झालेले असले तरी अजूनही अशा वक्तव्यावरून या नेत्यांची ओढ ठाकरे आणि मातोश्रीवर आहे असेच दिसत आहे. कदाचित त्यांना ठाकरेंना सोडून पश्चाताप होत असेल, परंतु त्यांना नाईलाजाने शिंदेसोबत जावे लागले असेही असू शकते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.